मिरजेतील मिरासाहेब उर्सामध्ये सर्व भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होतीये. या उरुसामध्ये गोंदण काढणाऱ्यांनीही आपली दुकानं थाटली आहेत. गोंदण काढण्यासाठी युवक महिला मोठी गर्दी करतायत. यावेळी पाहिलं असता अशुद्ध साहित्य वापरून एड्स व संसर्गजन्य रोगाला पसरवण्याचा प्रयत्न या गोंदण काढणाऱ्यांनी सुरू केला आहे. याबाबतची माहिती PRCचे जिल्हा अध्यक्ष जयलाभ शेख यांना मिळाली. त्यांनी महापालिका आरोग्य अधिकाऱ्यांकडे तक्रार केली. आज महापालिका आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे व पोलिसांनी उरूस परिसरात गोंदण काढणाऱ्यांना पकडण्याची मोहीम राबवली. यावेळी दोघांना पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असता त्यांच्याकडील साहित्य पोलिसांनी जप्त केलं आहे. उरूस परिसरात अशा प्रकारे गोंदण काढू नये, त्यामुळे संसर्गजन्य आजार टाळता येतील असं आवाहन डॉक्टर रवींद्र ताटे यांनी नागरिकांना केलं आहे.
भाविकांची काळजी घेण्याच्या दृष्टीने, त्यांचं आरोग्य चांगलं राहण्याच्या दृष्टीने सर्व खबरदारी घेण्यात आली होती. परंतु साधारण काही ठिकाणी गोंधण काढणे ही प्रक्रिया काही ठिकाणी चालू होती. अशा पद्धतीची तक्रार आल्यानंतर आरोग्य विभागाने हे गोंधण काढणारे एक गोसावी नामक व्यक्ती होता, जो AP बेकरीच्या बाजूला होता आणि महाराष्ट्र बेकरीच्या बाजूला राजस्थानचा एक इसम होता, जो कुठल्याही पद्धतीची काळजी न घेता गोंधण काढण्याचं काम चालू होतं. ही बाब अत्यंत गंभीर असून नागरिकांच्या जीवाशी हा खेळ चालला होता.
आणि अनेक भोळ्या बाबड्या नागरिकांच्या जीवाशी खेळणारे काम आहे गोंधळ. तर शास्त्रशुद्ध पद्धतीनं व सुया निर्जंतुकीकरण न करता वापरलेल्या सुया आहेत. भविष्यात असले कोणीही रस्त्यावर बसून असेल नागरिकांच्या जीवाशी खेळ करणार नाही, म्हणून या लोकांनी यांच्यावर कठोर कमीत कमी 4 ते 5 वर्षाची यांना शिक्षा लागायला पाहिजे, जेणेकरून या रोगाचा प्रसार एवढं व्हायला लागला आहे, एखादं अनभिन्न माणसाने एखादं काढून नेल्यानंतर त्याच्या आयुष्याची विल्हेवाट लागणार आहे. केंद्र शासन, राज्य शासन आणि जागतिक पातळीवर कोट्यावधी रुपयाचा निधी याच्यावर खर्च होत असताना महापालिकेच्या आयुक्त काय झोपा काढतात काय, त्यांनी रस्त्यावर फिरून हे यांचं आद्य कर्तव्य नागरिकांचं संरक्षण करणं, तर ते हे मला महापालिकेचा मी निषेध करतोय. कारण या पुढच्या वेळी असं काय तर झालं की महापालिकेच्या अधिकाऱ्याच्या हातावरच इथं आणून गोंधळ काढल्याशिवाय आम्ही पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते स्वस्त बसणार.